याचा काय समन्वय साधताय याच्याविषयी थोडंसं बोलावं.
आपण प्रशासनामध्ये काम करत असताना आपले जे वाचनामध्ये जे काही टेकावे असतो तो कसा आपल्याला उपयोगी पडतो. मागच्याच महिन्यात मी अतुल गावंडेंचं the checklist manifesto एक पुस्तक वाचलं. तर चेकलिस्ट मॅनिफेस्टोवरून मला एक आठवलं की दोन प्रकारचे त्यांनी चेकलिस्टमध्ये एरर्स सांगितले. एक म्हणजे एरर्स ऑफ इनएप्टिट्यूड, म्हणजे माहिती आहे परंतु वापर कसा करायचा माहीत नाही. आणि दुसरा आहे एरर्स ऑफ इग्नोरन्स, ज्ञानच नाही. अशा ज्या गोष्टी आहेत यावरून मग आम्हाला एक कल्पकता सुचली की आमचे जे जिल्ह्याचे जे अधिकारी आहेत यांना कामाचा ताण खूप असतो, तर त्यांना एक चेकलिस्टच करून द्यायची. Day 1, day 2, day 3, day 4, day 5 काय आहे. आम्ही आमच्या मिटिंगची सुरुवात करताना प्रत्येक जे काही वाचनामध्ये येतं ते आपण टेकअवेमध्ये हे करतो की आपल्याकडे 52 आठवडे आहेत, त्यामध्ये 36 तास, सॉरी 52 तास आहेत, 36 तास जे आहेत हे आपल्याला पूर्ण महिन्यामध्ये काम करायला, कामाच्या व्यतिरिक्त आपल्याला तो रेसिड्यू म्हणून आहे. आपल्याला ह्या गोष्टी काम करताना प्रशासनामध्ये आपल्याला, जसं मी मगाशी सांगितलं, वेबसाईट्स क्रिएशन, साहित्यकांशी बोलता बोलता एक नवीन कल्पना सुचली. आमच्याकडे प्रत्येक विभागामध्ये अनेक दावे असतात, म्हणजे बीडीओंकडे गावठाणातले दावे असतात, सहकारमध्ये सहकार विभागाचे दावे असतात, महसूल आणि भूमी अभिलेख विभागाचे तर असंख्य दावे जमिनीचे असतात. तर हे दाव्याला देताना आम्ही EQJ system अशी म्हणतो, EQJ. आता माणूस कुठलेही एक म्हण आहे की कोर्टाची पायरी शहाण्याने चढू नये. मग दाव्याचं जे निराकरण करण्याची एक कार्यप्रणाली आम्ही AI द्वारे काढलेली आहे, त्याच्यामध्ये चॅटबॉट असणार आहे किंवा घर बसल्या आपल्याला ते दावे अपलोड करता येतील. मग त्याकरता आम्ही काय केलं, प्रत्यय त्या ॲपला नाव दिलं. प्रत्यय म्हणजे paperless appeal and revision in a transparent way, आणि खाली शासकीय कामकाजाची सुंदर अनुभूती म्हणजे प्रत्यय. हा जर प्रत्येकाने असा प्रत्यय शासनाच्या कामकाज करताना जर आणला तर शासनाच्या प्रती जी अनुभूती आहे अनेक लोकांची, ती चांगली अनुभूती आहे. हे कधी शक्य होऊ शकतं? जेव्हा आपण वाचतो. आणि वाचल्याने काय होत राहतं, कधी आपण बघा गायकवाड सरांकडून कायम एक शिकण्यासारखं आहे. काही झालं की ते टिपून ठेवतात आणि त्या टिपून ठेवल्यामुळे असंख्य संग्रह आपल्याकडे तयार होतो. आपण कुठलीही गोष्ट आता आपल्याला टिपून ठेवण्याकरता आपल्याला एक फोटो काढून हे करता येऊ शकतं. आपण जेव्हा स्कॅनिंग करतो, आम्हाला स्कॅनिंगमध्ये एक अनुभव आला की स्कॅनिंग नुसतं आपण करतो, परंतु जसं सरांनी मगाशी सांगितलं, एक विभाग दुसऱ्या विभागाशी बोलतो का, तर स्कॅनिंगमध्ये आम्ही एक संकल्पना मांडली की OCR based scanning करावं, ऑप्टिकल कॅरेक्टर रेकग्निशन. म्हणजे काय, मला या माझे 2000 कागद आहेत, त्यामध्ये मी फक्त सुप्रीम कोर्ट टाकलं, सुप्रीम कोर्टात दावे किती झाले मला हे दिसून येईल. आता तो OCR based scanning जो आहे तो इंग्लिशमध्ये जाणला जातो. आता आम्ही सांगितलं की मराठीमधला देवनागरी स्क्रिप्ट जाणणारा OCR करावा. हे सगळं शक्य कसं आहे की यामध्ये आपल्याला आपलीमध्ये जी वाचनाची जी आवड आहे, वाचन can be anything, anything under the sun, ती एक कायम आपण ठेवली पाहिजे. आणि दुसरं जे आमच्या विभागामध्ये एक दुसऱ्याशी, आता सरांनी सांगितले, एक दुसऱ्याशी जे विभाग बोलतो का, तर आता बहुतांश ठिकाणी जेव्हा नामांतराचे प्रकार येतात तेव्हा आपण काय म्हणतो, मुलींची लग्न झाली आहेत त्यामुळे त्यांना काय हक्क नाही, मी भाऊ आहे, माझ्या नामांतराचा अर्ज करताना मी फक्त माझ्या बहिणींची नावही दिली, ॲड्रेस मी माझाच देऊन टाकला. तर आम्ही यामध्ये एक सिस्टीम काढलेली आहे ज्याला ॲड्रेस सर्च ऑफ म्युटेशन. म्हणजे आमचा जो सर्वेअर, मेंटेनन्स सर्वेअर किंवा जो काही तलाठी जो नोंद करायला प्रेस करतो बटन, ते बटन प्रेस करताना त्यांना जे आपण प्रशासनामध्ये आपण एकमेकाशी देवाणघेवाण करतो, ज्याला ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी म्हणतो, तेव्हा आम्ही ॲड्रेस त्या माणसाने दिलेला तर चेक करतोच, पण त्याचा ॲड्रेस डेटाबेसमधून फेच केलाय. कुठला, एक PM किसानचा, दुसरा आयसरिता म्हणजे खरेदी विक्रीचा, तिसरा आहे मोजणीचा, लवकरच एपिकचा डेटा म्हणजे आपण वोटर्स ID कार्डचा डेटा घेणार आहे. म्हणजेच एक व्यक्ती जो आहे राजेंद्र गोळे नावाचा व्यक्ती, मी ॲड्रेस दिलेला आहे, मी राहणार कसबा पेठला. कसबा पेठमध्ये किती राजेंद्र गोळे हे आहेत, या गावामध्ये पुण्यामध्ये किती आहेत हे कळतील आणि त्यांचे काय ॲड्रेस आहे आणि ते म्युटेशनची नोटीस त्याला जाणार आहे. हे कधी शक्य होतं? जेव्हा तुम्ही विचार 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 करत राहता आणि असा जर जेव्हा विचार आपण करतो तरच हे काही शक्य आहे. आणि अशा आपण कायम आपण म्हणतो ना की आपल्या विचारांची जी काही लेवल आहे, तर इंग्रजीत एक म्हण आहे, your attitude determines your altitude. त्यामुळे कायम आपली ॲटिट्यूड शासनाच्या प्रती आणि वाचनाच्या प्रती आपण चांगली जर ठेवली तर आपल्याला निश्चित कल्पकता सुचते आणि अशीच कल्पकता या संयोजकांनी ठेवली. याकरता आपण गायकवाड सर, भंडारी सर आणि अनेक या दिग्गजांचे टाळ्या वाजवून स्वागत करू आणि अभिनंदन देऊ की पुढच्या पुढच्या सत्राला आम्ही मागे बोलत होतो की पुढच्या सत्राला बालेवाडी घेऊ आणि बालेवाडीचा हॉलही कमी पडेल अशी आपण ग्वाही देऊ सरांना. आणि पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो आणि संयोजकांचे आभार.
धन्यवाद सर.